का हो आत्याबाई, शांता आत्याबाईनं लय मस्त केलं पण लग्न. मला वाटलं नाही आ, शांता आत्याबाई एवढी मोठी अरेंजमेंट करतील. हां, अर्चनाला त्यांना तोंड भरून पोरगी म्हटलं तर पूर्ण जे आईबाबाचे कर्तव्य असतात पूर्ण पार पाडले. एवढं छान जेवण, एवढं छान मंडप, लग्न किती छान केलं ना. हो यार, मला वाटलंच नाही वहिनी एवढं छान करतील म्हणून. हां, ते बी म्हटलं गावात न करता गावाच्या बाहेर डेस्टिनेटिंग वेडिंगसारखंच केलं यांनी, म्हणजे जवळच केलं आपल्या गावाच्या अं, सिटीला लागून अकोल्यामध्ये, पण छान केली व्यवस्था. हां, इथं असं छान लग्न मी मस्त वाटत आहे मला लग्न हे सेम माझ्या लग्नासारखं लग्न झालं. हम्म, मग काय नाही तर काय, आता तू आहे माझ्या भावाची पोरगी, माझ्या भावाची आहे अवकात तेवढी, हं, म्हणून माझ्या भावाने केलं तुझं लग्न असं. हिचं काय आहे दुसऱ्याच्या माता, हे शांताबाईच्या माता, शांताबाईनं कोण तिले पैदा केलं, हं, पैदा करणार तर वाऱ्यावर उडले, हं, आणि काका काका होते तिचे अवदेसाचे त्या, हं, काका काकून हे काय मानलं तिले, पोरगी मानलं का? हॅट बापा, दुसऱ्यानं केलं दुसऱ्याचं पैदा आपण करा, लोक करतात पैदा, आपण त्यांचं करा. हं, कोण आहे धड म्हणते ते अर्चनाले, मायबाप नाहीत, काका काकू असे निढंगे. हं, शांताबाई काय आहे लग्न केलं झालं आता ते काय घेऊन ते दिले, काय खरं आहे जिंदगीचं. हो बापा मम्मी खरंच बोलत आहे तू. मी पाहिलं वहिनीचे तेवर खूपच बदलले म्हटलं. हां, आणि छान बोलत होती बरं. हां, मग आणि बस जईपासून त्याचे काका काकू आले ना, वहिनी एकदम बदलूनच गेलेली आहे. बरं बरं, काही बोलली का नाजूका तुला ते, काही बोलली काय? मम्मी तुला माहीत आहे का, मी म्हटलं वहिनीला की चला म्हटलं वहिनी जेवण करायला, तर एक नाही ना दोन नाही माझ्यासोबत म्हटलं. हां, मला एवढा राग आला ना वहिनीचा की तुला काय सांगू. हां, गुलू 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 तिचे काका काकू आले ना वहिनीचे, त्यांच्याशीच बोलणं चालू आहे, त्यांच्याशीच बोलणं चालू आहे. मी म्हटलं तर मला भाव दिला नाही वहिनीनं. एवढी हिंमत तिची, एवढी हिंमत की ननदले नाही म्हणते, ननदले नाही म्हटलं तुला इग्नोर केलं तिनं. दाखवतो तिला मज्जा मी. हे अवा ननद म्हणा न सगळे कामं सोडा, पण ननदचं आहे का पहिले तिला माहीत माहीतच नाही आता घरी दणका कसा आहे ननदचा. तर तू थांब नाजूका, तू थांब, तुला मग दाखवतो मी. येऊ दे घरी दिले. अहो, कसं काय माझ्या पोरीला इग्नोर केलं? हो माय निर्मला, तू सरकी करू शकतो तिला आता. हां, वाया जायला होती माय घरी निरा, आता माझी सगळी मावस बहीण आहे ना बाई, वाया जायला अर्चना एक नंबरची म्हटलं. इतकं शिकवलं इतकं शिकवलं बाई, काय रे शिकवा लागते माय, एवढं डोक्याच्या वर बसलेली आहे ती पोरगी. हां बाई, माझ्या संग नाही बोलली ना माय. आता मी काय केलं तिचं, मी तर चुलत मावशी येतो, माझ्या संगही फोटो नाही काढला एक तिनं. हां, येले मैत्रिणा गित्रिणा मस्त व व सगळ्यांना बोलावलेली वर, पण मला एक आवाज दिला नाही. मग पाया चुलत चिवलत केलीस ना मावशी आखरीले. हां, तू सरकी कर बाई, लेच ॲटिट्यूड आहे तिच्यात नाही, सरकी कर चांगली, नाही तर बस बसीन त्या डोक्यावर. हो गं मम्मी, बरोबर बोलत आहे. हां, काकू बरोबर बोलत आहेत, लीला काकू एकदम बरोबर बोलत आहे. नाही तर पाहिजो सुनील डोक्यावर बसवशील, सुनीच्या समोर समोर करशील, आणि त्या भावचा तुझ्या दोन सुनात आहेतच पागल. हं, त्यात निरा हुळहुळ करू आल्या, आली नाही अजून तर अर्चू अर्चू यांच्या संग भल्ली चांगली बोलते, माया संग नाही बोलत. माया कोणता काटा आलेला काय माहित तिले.
हो का, तुझ्या संग चांगली नाही बोलत, या दोघी संग चांगली बोलते. आता थांब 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 दाखवतो तिले माझ्या मी. हं माया बोली संग चांगली नाही, हिच्या यांच्या संग चांगली बोलते. तिला वाटते लग्न नाही झालं हां नाजुकाचं, तर म्हणून त्या संग असा व्यवहार करू राहिली का ते. थांब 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 घे व माय, पाय व पाय व उर्मिला. आता म्हटलं अजून ते आपल्या घरी आली नाही, माय तिच्या घरात पाय पडले नाही. यांना म्हटलं चालू केलं व माय ताने कसनं. ननद पण ननदच असते हां, आखरीले ननद ननद असते बाई. नानलेला नंदा पाच पुरल्या, पण हे घरात एक पडली नाही पुरली बाई ना. लय खराब काम आहे माय, यांचं लग्न होत नाही माय लवकर, होते का नाही मला नाही वाट बाईचं लग्न होत. जाडी चालली फुगत फुगत. हां पोरावाले सांगतात नाजुका नाव आहे पोरीचं, पोरावाले येतात पाहिले, त्यांना वाटतं नाव तर असं ठेवलं चिनून नाजुका. हां नाजुकाले पाहिले की लोक पाहून जातात. घ्या ना म्हणा, स्वतःची करणी तसे फळ. हो हो मंजूताई तुम्ही बरोबर बोलत आहे, पण बाई शोभत नाही माय असं. हां अजून पोरी सुनवारी घरी आली नाही तर टीना टीका टिपणी चालूही केल्या. आता माझी सगळी आत्या आहे हे, पण काय करू बाई, पण आपल्याला मला काही म्हणता येत नाही जास्त. हां पण आता आपण काय म्हणणार, आपण झालं सुनवायऱ्या, आपण काही पक्ष घेऊ शकत नाही, आपल्याला चुपचाप ऐकावंच लागते. आता काय म्हणणार आपण, पण शोभत नाही बाई. हां नाजुका ताईचं शोभत नाही असं मागून इतक्या काळ्या करणं. हां अजून आल्या घरी आली नाही, स्वभाव पाहिला नाही. आपल्यासोबत बी चांगली बोलली, नाजुका संग बी चांगली बोलली बरं, पण नाजुका खोटी बोलत आहे जाणून बुजून. आता बघ बरं, तिचे काका काकूचे ते वेट करत आहेत तीन दिवसापासून, हळदीच्या कार्यक्रमात नव्हते, तेल चढवायला नव्हते, हां आणि डी जे वगैरे लावला तवा नव्हते ते, तिच्या घरचं कोणीच नव्हतं. मग अचानक तिच्या काका काकूला पाहिल्यानंतर ती कोणाशी बोलेल का? इतकं तर सेन्स असायला पाहिजे हिला. बेअक्कल कुणी कडली, म्हैस कुणी कडली, हां पांढरी म्हैस आहे. चला सर्व झाला आता, आपण चल निघून जाऊ घरी. गृहप्रवेशचे ते लोक आले म्हणते, मला फोन आला होता, ते सजावट करणं चालू होऊन घरामध्ये गृहप्रवेशसाठी, तर आपण निघून जाऊ दोघी जणींसमोर. हे येतातच मागून, आहेच किती दूर, हां दोन गल्ल्या सोडल्या की आपलं घर आहे शांताकाकूच्या घरापासून, आणि गावातल्या गावात आहे म्हणून टेन्शन नाही एवढं. चल तरी आपण घरी जाऊ, तयाऱ्या वगैरे करायला, आरती वगैरे करायला लागेल, कुंकाचं ताट वगैरे. आता बाई मी काय म्हणते, बोला बोला शेठाईजी बोला. हां तू बिले माजून गेली आता, हां सगळ्या सोना माजून गेल्या माया. हिनं घेतली दहा हजाराची साडी, काय या साडीत नाही मोरपंखी कलरची मॉडेल साडी की साडी घेतली, तेही ऐकत नाही माया पोरगं. हां मामाची पोरगी आहे, मामाची पोरगी आहे, डोक्याने चोळून ठेवली आणि तिच्या अजानं तेही माजली मंजू. हां हिले मंजूला साडी भेटे नाही बाराशेच्या वर. आता लग्नात येणं पा सात हजाराची साडी घेतली, काही लाज वाटते इनले? थोडासाही लाज आहे का पोराच्या मायनं? पा म्या म्या पा कितीचं लुगडं घेतलं फक्त, हां फक्त माय लुगडं हजार रुपयाचं आहे आणि ह्यापासून की नटल्या माया, काही लाज वाटते इनले? सासूनं काही घातलं नाही एवढं, यांना साधं नव्हता शिंगार करायचा का? पार्लरमध्ये गेल्या नाटकं करतात, तुमचा सगळ्यांचा बँड वाजवतो मी, तुम्ही चला फक्त घरी. आई माई आत्या बाई, म्या काय तुमच्या पोराच्या भरोशावर नाही घेतली बापा साडी, माझ्या पप्पांनी पाठवले होते मला. त्यांनी किती टाकले घरातले, फक्त चार हजार रुपये टाकले याच्यामध्ये, सहा हजार तर मी माझ्या माहेरातून आणले, बाबांनी दिले ते सहा हजार, तेव्हा दहा हजाराची साडी घेतली. त्यालाही पाहतो मी आता, माझ्या भावालाही पाहतो, मग तो पोरीला माजून ठेवलं तो आभी काय द्या एवढे पैसे, सहा हजार मला देतात, माझ्या बटव्यात ते राहिले असते. ही साडी काय एक दिवस घातली की पडली घरात नाही.
बरं बरं आता ते घरचं घरी पाहून घेऊ. पहिले आम्हाला सांगा, आम्ही जातो म्हटलं घरी. ते डेकोरेशनवाले आले ना, गृहप्रवेश होणार आहे, तर पुरं डेकोरेशन करणार आहेत फुलांचं. हां, मला सांगितलं भाऊजींनी, प्रेम भाऊजींनी, तर मला घरी जावं लागेल ना. आता बस बिदाई होते, मग आम्ही घरी जातो आणि तयाऱ्या करतो गृहप्रवेशच्या. बापा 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 बापा, आता गृहप्रवेशच्या बी तयारी आहे, त्याचं बी डेकोरेशन. हा प्रेम ना लय माजला, हा लय माजला हा प्रेम. हेले दाखवतो मी दणका. आणि निरा मस्ती येऊन गेले, यक नाही ऐकू राहिलं माय, यक नाही ऐकू राहिलं माय. आता ते फुलं फुलं त्याचं डेकोरेशन करू राहिले. दोन मिनिटाचं काम आणि झाडून फेकून द्यायला लागतात ते. किती माजले व तुम्ही लोक, माय पोरच माजले व माय, लय स लय माजून गेले. या सुनांना थै थै नाचवले. थांबा, तुमच्या सगळ्यांची वरात काढतो मी, बँडच वाजवतो सगळ्यांचा. हे निरा माय ऐकून राहिलं, निरा माय ऐकून राहिलं. हा लग्नात निरा माजून गेले सगळे. हो ना गं मम्मी, आता कम पैसे लागत नाही म्हटलं डेकोरेशनचे. हां, पाच हजार रुपये घेतात ते पुरं डेकोरेशन करायचे. हो माय, पाच हजार रुपये, अरे देवा. अव, कायले काळजी करतो, ते दोस्ती नाही ना त्या संग. मी सांगतो ना तुले पाच हजार कसे वसूल करतो. हां, एक काम करायचं, आता बिदाई होते, सब पैसे देतात तिले गणगोत, शंभर शंभर, दोनशे दोनशे, कोणी पाचशे पाचशे. आणि त्याचे पाकिटं चहाचे पाहिले जमा झाले तुम्ही? हां, पाकिटं पाहिले का किती जमा झाले? ते रागिनी उभी होती, रागिनी दाबून टाकीन पाकिटं. हां, एक काम करा, नाजूकाला उभं करा तिच्या मागं, नवरींच्या मागं, आणि सगळे पाकिटं घ्यायला लाव. हां, पाकिटं घ्यायला लाव, नाही तर दाबून टाकतील सगळे बहीण तिची नेऊन. हं, ते रागिनी घेऊन घेऊन पाकिटं ठेव म्हणून दाबून. हां, तुम्ही जा पहिले उभे राहा, हे गृहप्रवेशचा खर्च निघून जाईल. पाच हजाराच्या वरच भेटतील ते पैसे. लय झाले ना माझ्या पाकिटं जमा, कोणी पाचशे कोणी दोनशे, जेवढे होते तेवढेच सही. आता बिदाई होईन तरी बी पैसे भेटतील ना तिथे, सगळे घेऊन घ्या तुमच्याजवळ. बाई बाई बाई, हे नाजूका कम नव्हती तर हे बी तेल टाकायला त्याच्यात नाही आहेच म्हटलं एक. हं, हे लीला त्या बाई, खरंच ना काय खरं नाही हो बाई. लोकांच्या घरात आग लावून देतात आणि स्वतःचं पाहत नाहीत. दिला दिमाग, हं? दिला हुशार ना दिमाग. काहीच बोला बाई आपण, काही बोलायला परवडत नाही, बोलून काही फायदाही नाही आहे. आपल्या काम आपण करा. आता बाई आम्ही जातो म्हटलं. बडे दिदी लीला तर आहे, आता मी जातो. नाजू का तू चाल माझ्या संग, नवरींच्या मागं मागच राह, सगळे पाकिटं घे. हां, जितके बी तिला बिदाईत पैसे भेटते ना सगळे म्हणा माझं द्या म्हणा वहिनी, मी हाऊस मागं उभी. मी म्हणतो देव म्हणतो महापोरीजवळ सगळे पैसे. हां, कसे देत नाही तर तिथंच तर मंडपात चांगली मकई करतो मी आता. हां, तुम्ही जा दोघीजणी. हां जा, काय करायचं आहे करा तुम्हाला, मी घेतो सगळे पैसे. हां, पैसा का फुकायचा आहे का? डेकोरेशन करा आणि ठमकं करा आणि टमकं करा, काय लावले नाटकं तर. हो हो आते बाई, जातो आम्ही. चल ग, चल बाई लवकर, आता बिदाई होते मग लगेच ते घरी येतील नवरदेव नवरीन. हां येतो आता आम्ही, करतो घरी जाऊन तयारी गृहप्रवेशची. जा ना व माय, जा ना, किती खेप म्हणून राहिले, पैसे मी चिडे लावले, दिमाग खाऊ नका माय. हा निघा सटकन, जा करा काय गृहप्रवेश करायला काय काय करू राहिले तर. मी येतो मागून. चला ताई लवकर. मम्मी आता तुला म्हटलं काय वाढून गेला दोघी मायलेकीचा आपला, आता आपल्याला यांच्याही नजर ठेवायला लागतील म्हटलं. ह्या दोघी जणी काय काम नाही आहे तिला वाया गमवले. हं? ह्यांचं हे तुया भावाची पोरगी काही नाही आता घरी भाशी पडली काही पुरली नाही करायला आपल्याला. हा, इले तिचं लाड कम करतो थोडासा मम्मी. हा, इले डोक्यावर चढवतील ना त्या दोघी डोक्यावर बसतील. पाय मोठी बहिणी गाय होती आणली होती तर जाईपासून हे आली ना मामाची पोरगी माया, तेपासून हे वाया गेली. सात हजाराची साडी घेतली, काय काम होतं? म्या पाय बरं मम्मी किती ड्रेस घेतला. हा मी काय घेऊ शकली नसते का माझ्या भावाच्या लग्नात ती? पण मला समजते काय करावं लागतं मग कपड्याचं. एक दिवस घाला आणि फेकून द्या धुणं करून. आणि यांना पाय सात हजाराची, तिनं दहा हजाराची. हा, किती उत्पात करू त्या सुना पाय डो बसव डोक्यावर अजून तू सुनानले. हो हो बहिणा निर्मला बरोबर बुराली माय नाजूका, आपली पोरगी बरोबर बुराली. हिच्या म्हटल्यानं चाल घर बरोबर चालील. हो की नाही काकू? मी तेच सांगायचा प्रयत्न करते मम्मीला. मम्मीला तर काही वाटतच नाही. हे, मी जसं म्हणेन ना बरं तसं चाला तर घर सुरळीत चालील. हो माय नाजूका, आता तुझ्यासाठी आहे बाई. आता तू जशी म्हणतं तशी वागते मी बी आता. हां लय झाला त्या सुनांचं, याला डोक्याखाली उतरावं लागते. आता तीन तर आल्या, आता एक आखरी राहिली ना यायची माझ्या घरातली सून. आता पाहू आता कशा चालतात ह्या. याला बराबर मला नसल सगळ्यांले सोबत दोरी घेऊन चाला लागेल यांची, नाही तर इकडे फटकली ना तर घराचा धिंगाणा वाजू शकते माया. आता पाहिजे ना कशी बसतो यांच्यावर मी. हम्म, बरोबर. पाय गं मम्मी पाय, वहिनीच्या हातचे पाकिटं सुटतात का? पाय बहिणीच्या हाती बी आहेत पाय, तिच्या बॅगमध्ये दिसायला पाकिटं. आणि वहिनीच्या हाती बी आहेत पाय. लोकांच्या पाया लागल्या तर पैसे भेटले ना, पण देऊन नाही राहिली पाय. काय अर्चू, काय सुनबाई, हं? आता बिदाईच्या वेळेस म्हटलं पैशाचं भान राहत नाही, कोण किती देते कुठे पडून जातात पैसे. पडल्यापेक्षा महापोरी जोड दे, नाजूका जोड दे, त्या ननद जोड पैसे देऊन दे, ते बरोबर सांभाळून ठेवते. हं, हो हो आई देते, घ्या ताई तुम्हीच तुमच्याकडेच ठेवा पैसे. हं, अर्धे पाकिट देऊन दिले बहीण जोड दाबून, आता दा दाखवू राहिली आम्हाला. मम्मी तू काळजी नको करू, मी बरोबर घेतो त्या रागिनी जोडून पैसे. त्या निघाल्या जायले की मी नवरींचे पैसे तुमच्याकडे होते ना, द्या माहीन माझ्याकडे. हो हो पाहिजो बराबर. हां लय हुशार दिसतात मला हे चॅप्टर लोक. हां फुकट फाकट पोरगी लावून दिली, इकडचे पैसे घेऊन जातील. हं, तेवढंच कामी तरी येतील आपल्या.
पोरी म्हटलं कधी मोठ्या होऊन जातात, हसतात खेळतात, घराची रौनक बनवून ठेवतात. काही बिचाऱ्या मोठ्या होतात, एवढ्या मोठ्या होऊन जातात की मायबापाला सोडून जातात नवऱ्याच्या घरी, माहिती नाही पडत. माझी अर्चू तशीच आहे. हं? काही माय हात पकडून दूर चालली माय आता, ते मलाच कळत नाही आहे.
<laughs> काका प्लीज रडू नका, मी तुमच्याकडे दूर नाही चालली. मी माझं इथे घर हमेशा राहणार आहे काका, मी तुम्हाला सोडून कधी जाणारी नाही आहे. <laughs> अर्जू बेटा, अर्जू रडू नको, रडू नको. मला वाटले नाही तुझ्या पिताच्या पिताच्या टायमी माझी अश्रू अशी बाहेर येते. तुला किती बोलली मी, किती रागवत होती लहानपणी, पण आता इतक्या तुझ्यावर मला इतकं प्रेम आलं बेटा, पण खरंच वाटत आहे आता मला असं आज वाटत आहे मी किती गलत होती. पण तू काळजी करू नको, आता तुझं माहेर आहे, तुला माहेर आहे आता, तू काही काळजी नको करू बेटा. माझ्या दोन दोन पोरी आहेत आता, जशी रागिनी तशी तू. मला खूप माझ्या गोष्टीवर आता रडू येत आहे. तुझ्या संग मी चांगले व्यवहार नाही केले ते सर्व माझ्या डोळ्यासमोर येते बेटा. अचू काकू काही काळजी नका करू तुम्ही. मी काहीच गोष्टी लक्षात ठेवल्या नाही आहे. मला फक्त आजपर्यंत तुम्ही जे लहानपणापासून माझ्याशी गलत वागल्या पण असाल तर ते मी सगळे विसरली आहे. ते माझ्या मेमरीजमध्ये आहेच नाही. माझ्या मनामध्ये फक्त ह्याच गोष्टी बसलेल्या आहे की माझ्या काकूंनी माझं लालन पोषण केलं, मला आईची कमी नाही भासू दिली, माझं लहानपण तुम्ही काढलं, ते मोठी गोष्ट आहे. मला कितीही असो पण तुम्ही रागिणीसारखं समानच पाहिलेलं आहे. कधी खाण्यामध्ये अंतर दिलं नाही, कधी कशामध्ये नाही. मला तुम्ही माझ्याशी चांगल्या वागत नव्हत्या, पण तुम्ही मला पण खूप प्रेम दिलेलं आहे. मी वाईट गोष्टी कधी लक्षात ठेवल्या नाही काकू तुमच्या, आणि सर्व सदैव तुमच्या चांगल्या आठवणीच माझ्यासोबत आहेत. <laughs> हॅलो नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत आहे ना? मी तुमची सर्वांची लाडकी शांताबाई. लक्षात आहे की नाही? हां, पण तुमची नाराजगी दिसत आहे माझ्यासोबत. शांता काकू संग नाराज आहात तुम्ही. सांगा जा नाराजगी काय आहे तर शांता काकूला सगळं. हां, आता तुम्ही म्हणसाल का बरं नाराजगी? तुम्ही सबस्क्राईब नाही करायला आपल्या चॅनलले, पहिल्यासारखा सपोर्ट देत नाही आहे तुम्ही. का बरं देत नाही आहे? तुम्हाला काही आमच्या व्हिडिओमध्ये गलती वाटत असेल तर आम्हाला प्लीज कमेंट करून सांगा. हां, कशावरती व्हिडिओ बनवायचे ते पण तुम्ही सांगू शकता. हां, तुमच्या ज्या कमेंट्स येतात ना त्याच्यावर लक्ष देऊन आम्ही व्हिडिओ बनवू. तर प्लीज मित्रांनो या चॅनलला नक्की सपोर्ट करा बरं, नक्की सपोर्ट करा. हां, आणि नवीन व्ह्युअर्स आले असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा मी अर्चनाला जो प्रॉमिस दिला होता ते पूर्ण केलं माझं वचन. हां, मी माझ्या पोरगी तिला मानून तिचं धूमधडाक्यात लग्न केलं. तुम्ही साक्षी आहे सगळ्या गोष्टीची. बघा माझी पोरगी अर्चू आता बिदा होत आहे. आता आहे तर माझ्याच गावात नाही, बनली मी तिची माया आता, आहे की नाही बरं? हा मी एकाच गावात नाही. आता पहिले होती म्हटलं तिची सासू, आता प्रेम म्हटलं माया पोरगा येते. हां, पण आता कसं झालेलं आहे, आता अर्चूचं कोण नव्हतं बापा करणारं, आता आम्हीच होतो करणारं म्हटलं. आता मला लहानपणापासून हा प्रेम बी आमच्या गावात राहील आहे. हां, आता वाटे गोल्याचा मित्र होता तर चला मग मॅच कन्यादान केलं, मॅच सर्व केलं बापा. हां, पोरीचं कोणत्याही पोरीचं लेक बाईचं चांगलं हो. हां, तिच्या नवऱ्याला सुखी राहते. आता हाय तर अर्जू आमच्याच गावात नाही, ध्यान लक्षात राहीनच माया, हो की नाही? असेच चांगले चांगले व्हिडिओ बनवत राहू आम्ही, पण तुम्ही सबस्क्राईब करा. पहा मग पूर्ण आता अर्चूची बिदाई. हां, चला मग पहा कंटिन्यू व्हिडिओ. अरे लताताई भाऊ रडू नका, हां, पोरीचा मेकअप खराब करू नका, काही काळजी करू नका बरं. आता माझ्याच गावात आलेली आहे ते अर्जू, प्रेम बी माझ्याच गावातला, टेन्शन घेऊ नका, मी हा ना ध्यान लक्ष करायले. आता म्या कन्यादान केलं बापा, आता माय बी फर्ज झाले तिच्याप्रती काही ना काही. पोरी पोरगी मानलं ना तिले, हां, असंच पोरगी नाही मानलं, मनापासून पोरगी मानलं. अर्जू रडू नको, ते आईबाबाची कमी आम्ही पूर्ण करू गावात नाही. हां, ते आईबाबा तर आहे तुले, माहेर तर माहेरच असते बाबा, सासर तर सासरच असते, पण सासरमध्ये बी ते आईबाबा आहे असं लक्षात ठेवजो. माझ्याच गावात आहेस तू आता, माई बी जिम्मेदारी आहेस तू, हा टेन्शन नका घेऊ. निर्मलाला पाहतो मी. काळजी पाहतो मले, काय पाहतो व शांती मले, काय पाहतो मले? तुला काय पागल दिसेल का मी पाहतो म्हणतो मले? काय सुनानले काय मला काय पागल कुत्र्याने जावलं काय की सुनानले काही बोलीन मी? मी ऐकलं तर बरं, नाही तर मग हो मग मी खजाल सांगू माय, खरंच ले पागल कुत्र्यांचा आवाज आहे निर्मलाले. हां सांग आता कशी खखावून बोलू राहिली, पोरची विदाई हो राहिली बाई. हा, आणि हे पाय सासू कशी बोलू राहिली, काय करावं माय, कसंच करावं, पण तरी बी माई सांभाळायला लागेल मले. हां, ध्यान लक्ष द्या लागेल अर्चीवर. आई म्हटलं हळदी कुंकू लावा लागेल ना आणि ओटी भरावं लागेल ना?
हो हो हळदी कुकू लावजो. तू भाऊ जायस ना तिची झालेली. हं, हळदी कुकू लावून ओटीचं नारळ गिरळ घेतलं ना, हं, ओटीचं सामान भरून देशील. रागिनी, काका काकूचं लक्ष देशील. हां, काका काकूचं लक्ष देशील. तशी तर मी आहेच, मी येणारच. मला कधी पण वाटलं ना तर मला बोलवायचं, काही मागं पुढं नाही पाहायचं, असं समजायचं नाही की मी माझ्या सासरी आहे म्हणून. हं, मला कधी बोलवायचं, काका काकूवर लक्ष देशील रागिनी. आता तुझं आहे आता. अर्जू, तू काळजी नको करू, मी पाहते बाबाला आईला पाहते मी. काही काळजी नको करू तू. तू तुझ्या सासरी चांगली राहा फक्त आणि सर्व चांगलं राहायला पाहिजे. घरची काहीच काळजी करू नको. आई बाबाचं मी पूर्ण लक्ष देणार. हां, तू काळजी नको करू, तू फक्त चांगली राहणार. हां, तुझी काळजी घे बस. जीजू, माझ्या बहीणची काळजी घे जा फक्त. हां, काही चुका वगैरे झाल्या तिला समजून सांग जा, तिला रागावसान नका. सध्या आता सर्व नवीन नवीन आहे, तर प्लीज माझ्या बहिणीला सांभाळून घे जा जीजू. हो हो पाहुणे बा, हां, काही चुकलं बुकलं तर आमच्या पोरीचं माफ करजा. आम्हाला सांगा बापा, काही चुकलं असलं तर फोन करून आम्हाला सांगा, पण थोडं समजून घे जा नवीन नवीन थोडं. हां, लय लय उपकार होतील हां तुमचे.
हो हो जवाई बुवा, पाहिजा पोरीले. हां, आता आम्ही तुमच्या हातात दिवला हात दिला, आता सदैव आमच्या पोरीचा हात पकडून ठेवजा. तिला कधी मदत सोडू नका बापा, तुमच्याच भरोश्यावर आहे. आणि ताई तुम्ही पाहिजा बा, हां, सांभाळून घ्यायचा पोरीले आमच्या.
हो हो इनबाई, पाहायचा पोरीले. आता तुमचीच पोरगी झाली, अशी तुमचीच पोरगी आहे असं समजून सांभाळून घ्यायचा. काही चूक वगैरे झाल्या तर समजून सांगा तिला. आता कशी कॉलेज झालेली मुलगी आहे, एवढा काही अटप नाही कामांचा वगैरे, तर पाहून घे जा. हां ताई, पाहून घे जा. हो पाहतो ना मी, पाहतो ना मी प्रशिक्षण खोललं नाही लोकांनी सुधरायचं, पाहतो पाहतो मी. हं, सांगू नका मला काय करावं लागतं काय नाही तर. चला मग माय, काय नाटक लावून राह किती वेळची हं हा हं हा चालू आहे. चला गाडी आली ना, गाडी आली ना, चला लवकर, गृहप्रवेश उशीर होते मग. अजून काय घेतले का पाकिटं गिकीटं? ते रागिनी जोडून घेजो पाकिटं, तिच्या हाती दिसू राहिले मला. सात आठ पाकिट आहेत, किती किती पैसे आहेत त्यात तर सगळा हिसाब घेजो. हो हो मम्मी, घेतले मी पाकिटं, आहे त्याच्यात ते पैसे, ते जोडून घेऊन घेतो मी जाता जाता.
मामाजी मामीजी तुम्ही काही काळजी करू नका. अर्चू आता माझी जिम्मेदारी आहे. हां, कोणत्याही प्रकारचं तिले प्रॉब्लेम आली तर मी हाव, तुम्ही काही काळजी करू नका. मला वाटलंच काही तर मी तुम्हाला फोन करून सांगून देणार. तुम्ही काही काळजी करू नका, मी तिला भेटायला पण घेऊन येणार. हां, तुम्ही काहीच काळजी करू नका. मी तिच्यावर खरोखर खूप प्रेम करतो. तुम्ही काही काळजी करू नका. आतापर्यंत तुम्ही जसं तिला फुलासारखं ठेवलं ना तशी ती माझी जिम्मेदारी आहे आता. हां, म्या तिले सात वचन दिले, तिच्यासमोर लग्न लावलं, आता ती माझी जिम्मेदारी आहे. तुम्ही काही काळजी करू नका. मामा मामीजी रागिनी तू पण काही काळजी करू नको बहिणीची. आता फक्त तुम्ही चांगले राहा, आमची काही काळजी करू नका. आम्ही एकामेकासाठी बनलेलो आहो, एकामेकाशी भेटलो आता. हां, तुम्ही काही काळजी करू नका आमची, माझी पण नाही, अर्जूची बिलकुल काळजी करू नका. आता ते पूर्ण माझी जिम्मेदारी आहे. मामाजी मामीजी. हो हो जवई बुवा, लय लय धन्यवाद तुमचे, लय लय धन्यवाद.